गावाची शान अजित पाटील.
हे भावांनो आणि बहिणीनो, कशा तुम्ही? नक्कीच मजा असणार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज आहे हालत, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल पापड्यांचा आणि बाहेर माझं रास पाय या होता. ही बघा एरी होती हो नाही इकडं Ganesh Sheth Kolegaon one side hero Ganesh Sheth आले. यो आपला शिकतोय आपल्याकडे.
काय दाखवतो?
मिमिक्सचा सेटअप चालले, आपल्या पी सीचा सेटअप चालले. आणि इकडं बघा, इकडे यांची अजून तयारीच चालली. ही बघा आत्या,
झाली अण्णा.
ही उगरी बघा आमची.
ती वर होल ना तुला पण उद्याला.
काल नाही कशी नाचत होतीस?
हा ना, चल आज पैसे उरले.
आज पैसे उरवशील ना माझ्या जोरीला? आपण दोघं पैसे उरवू. नुसतं फेक, नुसतं पैसे फेक. आत्या ना बरोबर दिसस. ही बघा लुगरा आहे जो
चांगली नाही दिसत का?
नाही.
तू त्याच बोलशील.
दोन पोरींची अश असतो. तू चांगली दिसशील का आता?
वाटत
वाटतस
बोल ना, नोकरी दिसत.
डोकरीत दिसतस. हे बघा मेकअप वाली येले. किती पैसे किती घेतले मेकअप वालीने? मी करा जाऊ का माझे मेकअप केले? ये आपण गोरा हवा ये बघा. आणि मेलोडी मॅन, याला ना मटण खायची इच्छा होत. ए याला मटण खायची इच्छा होत.
चल आपण बोल.
<clears throat> मम्मी करा लवकर. अरे मांजरी
Tata bye bye.
bye Bye. एक नंबर दिसत आता, काय सांगू तुला. तुला बघून मला ना तुझ्यावर दिलेला यार.
दिलं दिलं कोण?
तूच बोलली ना लाईन मार. आता मी मामाला सांगेल, मामा आत्या सांगतो लाईन मार. मामा बस सकू
आम्हाला सोडा बरं अर्ध्या रस्त्याला.
ही काय लपता आवरी बघा. कोण आले कोण आले बघा. छोटे आले छोटी. विवेकदा गेलता घ्यायला, मी पण होतो. आणि वा ए कोण आलाय? कोण ए ऊन लागतं. चल मम्मी पटकन दिला आतमध्ये घे. बघ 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 ये ये अ अ अ ये बघा.
जीव बघा. ए दाकर तिला, तिला दाकर ना तिला. तर चला आता जरा आराम करतो मी मस्त, थोडा वेळ झोपता आणि मग रेडी होऊन डायरेक्ट तुम्हाला मी भेटेल हल्दीला. आणि आमच्या घरात ठीक आहे, जाऊ दे आता डायरेक्ट हल्दीलाच भेटलो तुम्हाला, बघू आपण. ठीक आहे. तर चला झालेलो आहे रेडी एकदम ओकेमध्ये. आणि बघा आता आपल्या याची ड्रेसिंग आहे, कसं दिसतो मी सांगा ड्रेसिंगमध्ये. आणि आपल्या मागे बघा कोण आलाय शेत, ती झोपली आहे म्हणून मी जास्त जोरात नाही बोलत. तर चला मी डायरेक्ट हल्दीमध्येच भेटतो तुम्हाला, बघत राहा एंडपर्यंत बघा. शिवानिधी पण आलेली आहे, दर्शनाधी पण आलेली आहे, आपल्या तिघी वंशी आहेत तर आणि सर्व असतील आत्या वगैरे मावशी बिवशी, सगळ्या मामी आत्या मावश्या. तर बघा तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. चला.
आई हे नगरसेवक खास, करी गावाचा विकास,
करी गावाचा विकास, करी गावाचा विकास.
बोलो करीत जनतेसाठी, कार्य करतो या जगात.
कार्य करतो या गावात, कार्य करतो या जगात.
दादाच्या मनामध्ये त्याची जागा, दादाच्या मनामध्ये त्याची जागा, दादा मिळतो त्या दिलवाला, दादा हाय यो लय दिलवाला.
तीनशे नव्याण्णव नंबरवाला यो आमचा कुणाल पाटील आला. तीनशे नव्याण्णव नंबरवाला यो आमचा कुणाल पाटील आला. साऱ्या गावामध्ये गावागावामध्ये मान मिळतो या दादाला, मान मिळतो या दादाला. तीनशे नव्याण्णव नंबरवाला आमचा कुणाल पाटील आला. तीनशे नव्याण्णव नंबरवाला यो आमचा कुणाल पाटील आला.
युट्यूब सिंगर अवनीताई पाटील यांचं इथे आगमन झालेलं आहे. संते परिवारातर्फे त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
मोठी झालो, शिकल्याव, सवरल्याव, मेकअप करायला लागलो, माझ्यासारखा पाच किलो थापायला लागलो ना, आपली संस्कृती जपायला आपल्याला लाज वाटायला लागली. पण असा करून जमल का?
जमल का बायो? हा, फॅशन सोबत तुम्ही आपला संस्कृती पण जपा, नाही तर उद्या सकाळ असा व्हाल बाहेरची लोक आपला धवला शिकतील ना, आपण त्यांना ट्रिंग ट्रिंग करून हॅलो भाभी आओ हमारे घर में शादी है, दौला गाना है, फिर आप काय को सिर्फ नाचने को खाने को नहीं ना. संस्कृती टिकली पाहिजे ना. मला भाषा काही येणार का शुद्ध विद्ध, मी अशीच बोलतो, चालेल ना? कमी शिकलेली आहो. अरे बाय सातवी झाली आहो. मग
अरे या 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 वो तो अलग से ये ये ज्यादा सेलिब्रिटी है, उस उसको डिमांड नहीं उतना इसको डिमांड है.
सिव्हिल इंजिनियर आहो, मास्टरची परीक्षा फर्स्ट इयर दिली ना, लवकरच आपल्या समाजाचं नाव पुरं करण्यासाठी पाहिजे. जनक राजा तुझी कन्या, जनक राजा तुझी कन्या, कन्या कुणाला देऊ केली, कन्या कुणाला देऊ केली. थांबा, नाचा नाचाचा हा थांबा. बहुनाथाला देऊ केली, बहुनाथाला देऊ केली, बहुनाथ घोऱ्यावरी, बहुनाथ घोऱ्यावरी, रुक्मिणी चालते पायी पायी, रुक्मिणी चालते पायी पायी, जनक राजा तुझी कन्या, जनक राजा तुझी कन्या, विश्वास बाबा तुझी कन्या, विश्वास बाबा तुझी कन्या, कन्या कुणाला देऊ केली, सुमित राजाला देऊ केली. धन्यवाद. ताल्या वाजव, ताल्या फुकाटत. आणि ताल्या वाजवण्याच्या मागे एक दुसरा पण शास्त्र, सध्या झटका लय लवकर येते, त्याचं कारण का आपल्या हृदयाला इधर जो बैठा आहे ना हृदय, त्याला रक्ताचा पुरवठा नीट होणार आहे आपल्या भाषेत रगात. उडून किती उडणार चिमणा, उडून किती उडणार. सविता त्या हल्दीला दिसली नाही. दिसता दिसता नाही. सविता त्या हल्दीला दिसली नाही. सविता त्या हल्दीला दिसली नाही. हातात बाटल्या पिते गल्लो गली, हातात बाटल्या पिते गल्लो गली. तुम्ही आवाज दिला की काय? मला वाटले, मला वाटले, मला दारूवाली आले की काय? मला वाटले दारूवाली आले की काय? हा नाव घ्यायचं. हा कविता त्या चिमणा उडून किती उडणार, चिमणा उडून किती उडणार. कविता त्या हल्दीला दिसली नाही. दिसता कविता त्या हल्दीला दिसली नाही. हातात किटल्या फिरते गल्लो गली, हातात किटल्या फिरते गल्लो गली. तुम्ही आवाज दिला की काय? मला वाटले दूधवाली आले की काय? मला वाटले दूधवाली आले की काय? थांबा आता नाचा. तर समोरच्या पोरीकडच्या फोन येत, हॅलो अमक्या अमक्याचा पोऱ्या पोर बघून गेले. लगेच इकडून कसं सांगता, तुमचा काही विचार आहे? पोऱ्याला पोर द्याव नका, तो तांब्यांदार पित कनान कनान. अरे आता तांब्यान सांगता, उद्या सकाळ हंड्यान सांगाल दादूस लग्न झाले ग, लग्न झाले ऐ ग, आता जमल गाणी ऐक. हा पोऱ्या चांगला कामा धंद्याला असल तरी पण काय सांगता, तो गावात मोकाट फिरत. कुठे फिरत? अशा लोकांसाठी मी टोमना म्हणून गाणी करले, लगीन मोऱ्या. त्याला याच्यातून संदेश पण द्यायचा ह. तू फक्त एका गावाची चौकशी खोट, एका पोराची चौकशी खोटी नाही देस, त्याच्यामुळे काय होतं, गावाची अख्खी चौकशी खराब जाते. कारण लोक कसं सांगतात, त्या गावात पोरीला द्याव नका, त्या गावांची पोरा अशीच. चांगली चांगली पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या नाचो, चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या. प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोऱ्या, प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोऱ्या.
तरी लगीन मोऱ्या, प्रत्येक गावाला असता एक तरी लगीन मोऱ्या.
चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या सांगून खोट्या कोऱ्या. प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोऱ्या, प्रत्येक गावानं असतं एक तरी लगीन मोऱ्या. अय बाया हो.
तरी लगीन मोऱ्या,
प्रत्येक गावाला असता एक तरी लगीन मोऱ्या.
चालत.
एक किलो गव्हाचा दोन किलो भुसा, एक किलो गव्हाचा दोन किलो भुसा, कंच्या बहिणीला आयला यो रुसा, कंच्या बहिणीला आयला यो रुसा. एक किलो गव्हाचा दोन किलो भुसा, एक किलो गव्हाचा दोन किलो भुसा, कंच्या बहिणीला आयला यो रुसा, कंच्या बहिणीला आयला यो रुसा, कंच्या बहिणीला आला यो रुसा, कंच्या बहिणीला आला यो रुसा.
ए ए
जागृती बहिणीला आयला यो रुसा, जागृती बहिणीला आयला यो रुसा, जागृती बहिणीला आला यो रुसा, जागृती बहिणीला आला यो रुसा.
ए, कुठे गेली? काय झाले?
द्या द्या तिला, द्या द्या तिला, द्या द्या तिला गुशीचा रसा, द्या द्या तिला गुशीचा रसा, द्या तिला गुशीचा रसा, द्या द्या तिला गुशीचा रसा. एक फरमाईश आहे त्यांचं ढवला आणि मी जाते. हा हा तुम्ही सांगा फक्त. रामेश्वर म्याला आशीर्वाद देती. धन्यवाद.
बघ भाऊ एकत्र बघ हे. ए निघ बाहेर निघ, काला बाहेर निघ, चल. यायची. एक नंबर एक नंबर निघा आता.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, अशी भूतांची आरपार शिवरायाची तलवार. आई भवानी तुझी कृपा होती शिवबावर, आई भवानीची कृपा होती शिवबावर. दादा म्हात्रे यांच्यावरती एक गीत झालं पाहिजे अशी दादांची इच्छा आहे. कोणी झाला ना कोणी होणार नाही, कधी झाला ना कधी होणार नाही. ठाणे जिल्ह्याची शान सोनारपाड्या राकेश भाई, ठाणे जिल्ह्याची शान सोनारपाड्यात राकेश भाई,
सोनार पाड्याचा राकेश पाटील भाई,
सोनारपाड्याचा राकेश पाटील भाई, सोनारपाड्याचा राकेश पाटील भाई, सोनारपाड्याचा
राकेश पाटील भाई, सोनार पाड्याचा राकेश म्हात्रे भाई,
कधी झाला ना
राकेश म्हात्रे भाई,
कधी झाला ना कधी होणार नाही, कधी झाला ना कधी होणार नाही. सोनार पाड्याचा राकेश म्हात्रे भाई, सोनार पाड्याचा राकेश म्हात्रे भाई, सोनार पाड्याचा राकेश म्हात्रे भाई, सोनार पाड्याचा
राकेश म्हात्रे. दादा, स्टेजवर यायचंय.
सोनार पाड्याचा राकेश म्हात्रे भाई, सोनार पाड्याचा.
दादा, स्टेजवर यायचंय. तुम्ही तुम्ही दादा स्टेजवर यायचंय भाई, स्टेजवर यायचंय, मजा येणार नाही. लवकर यायचंय, स्टेजवर यायचंय.
Hello hello.
नशीब मगाशी मी जेवलो थोडा, म्हणजे भाताशी आणि भाकरीशी सौरभदा सोबत तुम्ही बघितलाच असेल. आणि आता मी नुसतं मटण खाताव का तर मला भूक लागले. याच्यानंतर आता गुरुवार लागेल, थोड्या वेळात आता गुरुवार लागेल. मला उपवास नसतं पण येऊ बोलतं गुरुवार लागेल गुरुवार लागेल तर खाऊन घेताव. हे बघा, बघत राहा ब्लॉग.
अरे एकच वादा आमचा आशिष दादा, एकच वादा यो आमचा आशिष दादा. साऱ्या पब्लिकचा आहे खास अजित दादा आलाय गावात. साऱ्या पब्लिकचा आहे खास अजित दादा आलाय गावात. तुझ्या गावा गावात अरे एकच वादा यो अजित शेठ दादा. अरे एकच वादा यो आमचा अजित दादा.
अरे एकच वादा आमचा अजित दादा, एकच वादा तुझा अजित दादा.
अरे एकच वादा शहरामध्ये आमच्या जय दादा गाजताई कल्याण शहरामध्ये, जय दादा कल्याण शहरामध्ये जय दादा. हे जय जाई मनात वाघ त्याला अन्यायाचा येई राग. जय जावई मनात वाघ त्याला अन्यायाचा येई राग. अशा आगरी माणसाचा कधी करायचा नाही रे नाद. अशा आगरी माणसाचा कधी करायचा नाही रे नाद. खरी वैराचा वाघंबा अशी असते त्याच्यात व्याज. खरी वैराची वाघंबा अशी असते त्याच्यात. या कोल्या गावाची शान मनोहर पाटील, या कोल्या गावाची शान मनोहर पाटील, या कोल्या गावाची शान मनोहर पाटील.
आमच्या आगरी लोकांची शान मनोहर पाटील, आमच्या आगरी लोकांची शान मनोहर पाटील.
आमच्या कोले गावाची शान सोमनाथ पाटील, आमच्या कोले गावाची शान अजित पाटील.
या कोले गावाची शान मनोहर पाटील, या कोले गावाची शान मनोहर पाटील, या कोले गावाची शान मनोहर पाटील. आमच्या आगरी लोकांचा मान मनोहर पाटील, आमच्या आगरी लोकांची मान मनोहर पाटील.